नमस्कार, कसं काय? आज आपण आहे सांताक्रूझमध्ये, मुंबईमधलं नाही, स्पेनमधलं. आणि इकडे आपलं आर्टिफिशियल तळं आहे, आर्टिफिशियल तळं आहे. तिकडे एक छान अशी मूर्ती आहे. या इकडे आपल्याला वेगवेगळ्या कलरची फुलं दिसत आहेत. इकडे ते रेस्टॉरंट सारखं आहे. आणि <clears throat> आपण आता पुढे जाऊया. तिथे जे आहे ते सांताक्रूझ लिहिलं आहे इंग्लिशमध्ये. आपण त्याच्या पाठीमागं उभं आहे. हां, एक मिनिट, मैं एक व्हिडिओ निकाल के आ रहा हूँ छोटासा. हां, तर हे आहे सांताक्रूझ स्पेनमधलं. हे बघा, गाडीवरती सांताक्रूझ लिहिले आणि आपल्या त्याच्यावरती पण सांताक्रूझ लिहिलंय. पोलिशिया लोकल. अच्छा, इकडचं लोकल एरियाचं नाव आहे सांताक्रूझ. हा, इकडे यांनी आर्टिफिशियल तळं बनवलंय छानवालं. वेदर एकदम भारी आहे, झकास. आणि इकडे यांचं काहीतरी साफसफाईचं काम चालू आहे. अच्छा, तर हे होतं आपलं आर्टिफिशियल तळं. लोकल स्पॅनिश पोर्ट आहे, टेनेरिफ नाव आहे इथलं. आणि ही होती छोटीशी माहिती तुमच्यासाठी. अगोदरपर्यंत आपल्याला फक्त मुंबईचं सांताक्रूझ माहीत होतं, आता आपल्याला स्पेनचं पण सांताक्रूझ माहीत झालं आहे. चला, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी, बाय बाय. असे छान छान व्हिडिओ बघायला लाईक आणि सबस्क्राईब करा.